नमस्कार_मंडळी, जय महाराष्ट्र. मी Rohini kenjale तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमचं हे बाळ रुसून बसलेलं होतं, कारण त्याला आम्ही घरी ठेवून बाहेर निघालेलो होतो. तर असा जगात रूल आहे की दिवाळीच्या आधी बाजार भरावा, शॉपिंग करावी. मात्र आम्ही ह्या रूलला ब्रेक करत जगाच्या विरुद्ध नेहमी वागत असतो आणि आमची शॉपिंग करत असतो, कारण गर्दीमध्ये जाऊन शॉपिंग करण्यात काही इंटरेस्ट आम्हाला तरी नसतो. त्यामुळे आता दिवाळी झाल्यानंतर जो काही घरचा बाजार होता तो भरण्यासाठी आम्ही डीमार्टला आलेलो होतो. आतलं काही मी शूट वगैरे केलं नव्हतं, कारण तिथं अलाउड पण नव्हतं. यायला खूपच वेळ झाला. मग काय बाहेरून थोडेसे वडापाव वगैरे आणले आणि घरात दिवाळीचा जो फराळ होता तो सगळं मिळून एकत्र आम्ही दुपारचं जेवणाचा आनंद घेतला. तर हा वडापाव आहे ना, याने आम्हाला खूप वेळेला आधार दिलेला आहे. आमची ज्यावेळेस मुलं लहान होती त्यावेळेस एक एक दिवस आम्ही फक्त वडापाव खाऊनच एक एक दिवस घालवलेला होता. आणि श्रीषा सकाळी जातानाच रुसून बसलेली होती. मग तिला सांगितलेलं होतं की तुझ्यासाठी मी पिझ्झा बनवेन आज, पण आज आम्हाला जाऊ देत. मग ती पण मानली. श्रीषासाठी आज खास पिझ्झा बेत आहे. तर हा फक्त श्रीषासाठीच नाही तर आमच्यासाठी सुद्धा पिझ्झा बेत होता, कारण संध्याकाळचे आठ वाजून गेलेले होते आणि आता जेवणामध्ये काय बनवायचं, आणि तिला तर पिझ्झा हवा होता, आजच पाहिजे होता, रुसून बसलेली होती आमची लाडूबाई. मग म्हटलं ठीक आहे चला जेवणासाठीच आज आपण पिझ्झा बनवूया. आणि चार पिझ्झा स्लाइस आणलेले होते मी, आणि ह्या आमच्या तिघांच्यासाठी होऊन जातात बरोबर. तर मग पिझ्झासाठी मी जे काही टॉपिंग वगैरे केलेलं होतं त्यामध्ये मशरूम, पुन्हा शिमला मिरची आणि टोमॅटोज वापरलेला आहे. माझ्याकडून कांदा कट करायचा विसरून गेला. लिटरली मी तुम्हाला इथे खरं सांगते की माझ्याकडून कांदा कट करायचा विसरून गेला, कारण आठ वाजून गेलेले होते आणि तिलासुद्धा भूक लागलेली होती. त्यामुळे मग इथे मी पटपट पिझ्झा बनवायला सुरुवात केली. गॅस चालू केलेला होता आणि कढईसुद्धा प्रीहीट करायला ठेवलेली होती. त्यात माझ्याकडे कसं गॅसवरतीच मी हा पिझ्झा बनवत असते, त्यामुळे ओ टी जी वगैरे नाही तर यामध्ये जराशी वेळ खाऊ ही प्रोसिजर असते. कधी कधी ही प्रोसिजरसुद्धा आपण खूप कमी वेळेतसुद्धा करू शकतो, पण त्याच्यासाठी बटरवरती तुम्ही या सगळ्या ज्या काही भाज्या वापरणार आहे त्या भाज्या थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आणि जो बेस आहे तो सुद्धा तव्यावरती थोडासा गरम करून घ्यायचा. याच्यामुळे तुमची जी काही प्रोसिजर आहे ती पटकन होऊन जाईल. आणि जे शिजण्याची प्रोसिजर असते त्यामध्ये गॅस तुमचा जास्त वाया जातो, तो सुद्धा तुम्हाला तिथे गॅसची बचत होईल. तर ही माझी पद्धत आहे, मी या पद्धतीने करत असते, तुम्ही वेगळ्या पद्धतीने करू शकता. तर इथे मी पहिला पिझ्झा बनवण्यासाठी ठेवून दिलेला आहे. त्याच्यावरती चीज वगैरे पुन्हा ज्या सगळ्या भाज्या आहेत ते सगळं टाकून घेतलेलं आहे. आज मी मशरूम, स्वीटकॉर्न, कांदा आणि शिमला मिरची हे चारच घटक वापरलेले आहेत. यामध्ये तुम्ही पनीरसुद्धा घालू शकता, त्याचबरोबर तुम्ही हे सुद्धा घालू शकता, ऑलिव्ज वगैरे सुद्धा वापरू शकता. पण हे सगळं खूप महागसुद्धा असतं. तर घरगुती पद्धतीने सुद्धा छान लागतात तो गोष्टी. सगळंच कसं आपल्याला छान सोपस्करच असावे असं काही नाही. तर या पद्धतीने मी पिझ्झा बनवलेला आहे. आणि यामध्ये खरं सांगायचं तर पिझ्झामध्ये तुम्ही जास्तीत जास्त ज्यावेळेस चीज वापरता तेच मुलांना जास्त आवडतं आणि मुलांचं अट्रॅक्शन जास्तीत करून पिझ्झातल्या चीजवरतीच असतं, तर खूप जास्त प्रमाणात चीज वापरलेलं आहे, त्यामुळे पिझ्झासुद्धा छान झालेला होता. तर पिझ्झा खाऊन झालेला आहे, पण आता ह्यातला हा पसारा आहे तो तुम्ही बघू शकता. एक दहा माणसांचं जेवण केल्यानंतर जेवढा पसारा पडतो ना तेवढंच पिझ्झा चार बनवल्यानंतर पसारा पडतो. आणि आता हा सगळा पसारा मला उचलायचा आहे आणि मी इथेच व्हिडिओ एंड करत आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.